महानगरपालिकेने शहरातील प्रमुख रस्त्यांच्या रुंदीकरणासाठी अतिक्रमण हटवण्याची मोहीम सुरू केली. आतापर्यंत तब्बल चाळीस लाखांहून अधिक यामध्ये खर्च झाला असून दररोज आठ ते दहा लाख रुपये आतापर्यंत खर्च झाला असल्याची माहिती आहे. आज दिल्ली गेट ते हर्सुल टी पॉईंट दरम्यान ही मोठी कारवाई सुरू आहे. या कारवाईत सगळ्याच भागांमध्ये अनधिकृत बांधकामे पाडली जात आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का की यामध्ये महानगरपालिका दररोज किती रुपये खर्च करते? हो, आपण आज याच विषयावर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहत आहात MCN news. महानगरपालिकेच्या आकडेवारीनुसार एका दिवसाच्या अशा कारवाईसाठी अंदाजे आठ ते दहा लाख रुपयांचा खर्च होतो, ज्यामध्ये जेसीबी, पोकलेन यांचं भाडं, इंधन, अधिकाऱ्यांचं मानधन, पोलीस आणि कर्मचाऱ्यांचं जेवण आदींचा समावेश आहे. दररोजचा इतका खर्च महापालिकेला द्यावा लागतोय. कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून महानगरपालिका काम करून घेत आहे, पण त्यांचा पगार, ड्युटीवर असणाऱ्या अधिकाऱ्यांचं जेवण, मानधन, इंधन असा आठ ते दहा लाख रुपयांचा महानगरपालिका खर्च करतीये. त्यातच बीड बायपास इथे अतिक्रमण काढण्यासाठी चार दिवस, मुकुंदवाडी इथे एक दिवस, रंगारगल्ली, अंगुरी बाग असे दोन दिवस, मुकुंदवाडी ते केम्ब्रिज इथं अतिक्रमण पाडण्यासाठी दोन दिवस, पैठण रोड इथे दोन दिवस आणि पडेगाव रोडवर दोन दिवस अशा तेरा दिवसांपासून महानगरपालिकेची सलग कारवाई सुरू आहे. शहरातील वाहतूक कोंडी आणि नागरी सुविधांचा विचार करता महानगरपालिकेने रस्ते रुंद करण्याचा निर्णय घेतलाय. या मोहिमेचा एक भाग म्हणून आज सकाळी नऊ वाजल्यापासूनच दिल्ली गेट ते हर्सुल टी पॉईंट दरम्यानही कारवाई सुरू झाली आहे. दिल्ली गेट, हिमायत बाग, मौलाना आझाद महाविद्यालय परिसर, हडको कॉर्नर अशा प्रमुख भागांमध्ये तीस मीटरच्या आत येणारी अनधिकृत बांधकामे जमीनदोस्त करण्यात आली आहे किंवा आत्ताही अशी कारवाई सुरू आहे. या कारवाई दरम्यान जवळपास चारशे ते पाचशे मालमत्ता बाधित होण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. सध्या महानगरपालिका प्रशासन कायद्यानुसार योग्य ती नोटीस देऊनच कारवाई करत आहे. अनधिकृत बांधकामावर कोणतीही दया केली जाणार नसल्याचा इशाराही त्यांनी स्पष्ट दिलाय. तर शहर सुशोभीकरणासाठी महानगरपालिकेची मोहीम जोमात सुरू आहे. मात्र या कारवाईमुळे नागरिकांच्या दररोजच्या जीवनावर परिणाम होतोय हे मात्र खरं. तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा MCN news.